राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे इचलकरंजी वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी भवन उद्घाटन नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व भव्य कार्यकर्ता मेळावा. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. स्थळ राष्ट्रवादी भवन, राजाराम स्टेडियम, इचलकरंजी. निमंत्रक इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. सन दोन हजार चोवीस ते सन दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी तारदाळ व खोतवाडी येथील पाच जणांची विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्तीचे जिल्हाधिकारी यांचे आदेश प्राप्त झाले आहेत. सदर निवडी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या शिफारसीने करण्यात आल्या. या निवडीसाठी विशेष प्रयत्न अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर यांनी करून तारदाळ गावातील धनाजी शिवाजी शिंदे, वैशाली संजय साळुंके, सर्जेराव गजानन खोत, रुपाली अप्पासो शिंदे व खोतवाडी गावातील अक्षय तानाजी पाटील यांचे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून निवड करण्यात आली. या निवडीमुळे तारदाळ खोतवाडी परिसरात आनंद व्यक्त होत असून आवश्यक कागदपत्रांचे साक्षांकन करण्याचे काम अधिक सुलभ होणार आहे. या निवडीसाठी जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर व जिल्हा कार्याध्यक्ष अनिल साळुंखे यांचे सहकार्य लाभले. यावेळी निवड झालेल्या व्यक्तींचा सत्कार ग्रामीण कथाकार शंकर पाटील ग्रंथालयात करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष यासिन मुजावर, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत तांबवे, गजानन खोत, विलास पाटील, R D Shinde, doctor Vijay Bhagat, Ganesh Patil, Nilesh Wani, Suchita Kadam, Bhagyashree Narmade, Appaso Shinde, Shrikant Kamble उपस्थित होते.